शिवसेना पक्ष शिंदे गट सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने आज हनुमान मंदिर मैदान, माधवनगर येथे भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन प्रमुख पाहुणे शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर, जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, लेबर फेडरेशनचे चेअरमन शंकर चौगुले यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थित जिल्हा प्रमुख सुजित खुर्द, उपजिल्हा प्रमुख समर्थ मोटे, आरोग्य शिबिराचे आयोजक व शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सुनील मोहन निंबाळकर, अमोल गादगे, योगेश भाईकट्टी, शिवानंद भरले, रिजवान पठाण, अंबादास कनकट्टी आदी मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर प्रमुख पाहुणे व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्त्यांची शिवसेना पक्षात प्रवेश झाला. पक्षप्रवेशावेळी शिवसेना सोलापूर शहर पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली, ते पुढीलप्रमाणे: सोलापूर जिल्हा प्रवक्तेपदी प्रमोद सलगर, उपशहर प्रमुखपदी उमाकांत कोळी, सोशल मीडिया उपजिल्हा प्रमुखपदी देविदास लिंबोळे, विभाग प्रमुखपदी निलेश शिंदे, तर उपविभाग प्रमुखपदी किरण कन्नुरे, शाखा अध्यक्षपदी श्याम राजपूत यांची निवड करण्यात आली. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर व जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी उपस्थितांना संबोधित केले.
परवा सोलापूरसाठी आलेले निरीक्षक आमचे डॉक्टर विजयजी चौगुले यांच्या उपस्थितीमध्ये मोहनराव निंबाळकरांनी जो पक्षप्रवेश केला, त्यांच्याबरोबर त्यांचे दोन अडीचशे कार्यकर्ते होते आणि त्या दिवशी आम्हाला खूप काही बोलता आलं नाही. त्यानंतर बापूंनी सांगितलं की आपली त्यांची बरोबर भेट झाली नाही, आपल्याला त्यांना वेळ देता आला नाही, त्यांच्या काही मागण्या, त्यांचे काही काम करण्याची इच्छा आहे. त्यामुळे ठीक आहे, त्या दृष्टीनं मग परत भेट झाल्यानंतर त्या निंबाळकरांनी सांगितले आम्हाला एक आरोग्य शिबिर द्या, आमच्या माधवनगर भागातील सर्व सामान्य कामगार त्यांना बुधवारी सुट्टी असते आणि त्या सुट्टी दिवशी त्या सर्व कामगारांना या आरोग्य शिबिराचा लाभ घेता येईल अशा पद्धतीची त्यांनी आम्हाला सूचना केली. त्या पद्धतीने आम्ही हे आयोजन केलेलं आहे. या सोलापूर शहरामध्ये आहे अकरावं आरोग्य शिबिर आहे. बऱ्याचशा सर्व भागामध्ये जिथं सर्व सामान्य कामगार वर्ग राहतो, नागरिक राहतात, जे खिशात पैसा नसल्यामुळं आरोग्यापासून वंचित राहतात, अशा लोकांच्या भागामध्ये ते आम्ही आरोग्य शिबिर घेतले. जवळपास सव्वा ते दीड लाख लोकांपर्यंत हे आरोग्य शिबिर गेलं. त्या सर्व लोकांना मोफत आरोग्याची सेवा मिळाली. अशाच पद्धतीची सेवा याला काही जण राजकीय रंग देतात, कोणी म्हणतात राजकीय राजकारण करण्यासाठी निवडणुकीसाठी आरोग्य शिबिर आहे. ज्या भागामध्ये शहर मध्यमध्ये माझं नाव येते सातत्याने पेपरला येतं, सर्व म्हणतात सर तुम्ही उभा राहा, आणि त्या माध्यमातून इथंच शिबिरं घेतली जातात असं नाही, तर इतरही भागामध्ये मी शिबिरं घेतो ही लोकांची सेवा करण्यासाठी. पंढरपूरच्या आषाढी यात्रेमध्ये, कालच्या आषाढी यात्रेमध्ये पंधरा लाख लोकां वारकऱ्यांची सेवा, सर्व वारकऱ्यांना मोफत आरोग्य सेवा देण्यापासून एकवीस दिवस ते काम झालं. त्या एकवीस दिवसामध्ये आणि त्याचं वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट योगायोगानं कालच आमच्या आम्हाला प्राप्त झालं.
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब सातत्यानं त्यांच्या कामातून त्यांची पोचपावती देत असतात आणि खास करून त्यांचं लक्ष आरोग्य कशा पद्धतीनं या महाराष्ट्रातील जनतेचं, लोकांचं सुधरेल याकरता ते लक्ष देत असतात, संवेदनशील आहेत. प्राध्यापक तानाजीराव सावंत सर असतील, शिवाजीराव सावंत सर असतील, हे सुद्धा सातत्यानं आरोग्य शिबिराच्या माध्यमातून एक सामाजिक दायित्व आपण देणार आहोत या मानसिकतेतून भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून शिवसेना पक्षाच्या वतीनं ते स्वतः स्वखर्चातून इतक्या मोठ्या प्रमाणात शिबिरं राबवत असतात. कालच वर्ल्ड रेकॉर्डमध्ये गिनीज बुकामध्ये सरांच्या शिबिराची नोंद झालेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून खरं तर सर्व डॉक्टर मंडळींचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. आपण जे सरांच्या माध्यमातून शिबिर घेतली त्या शिबिराचं आषाढी वारीचं तेच सांगतो, म्हणजे आषाढी वारीमध्ये शिवाजी सावंत सरांच्या माध्यमातून किती लाख, त्यावेळेस पंधरा लाख पेशंट आपण वारीच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं नव्हे तर कर्नाटक असेल, संपूर्ण भारतातून पांडुरंगाचं दर्शन घेण्याकरता आलेल्या भक्तांची इतकी मोठी सेवा करता, खरंच खूप कौतुकाची गोष्ट आहे.
महाआरोग्य शिबिरात मोफत नेत्र तपासणी, रुग्णांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत चष्मे वाटप, लाभार्थ्यांची बालरोग तपासणी, कान, नाक, घसा, दात तपासणी, अस्थिरोग, स्त्रीरोग तपासणी, त्वचारोग, E C G, blood pressure, sugar, हृदयाची तपासणी, आवश्यक रक्तचाचण्या, मेंदूच्या विविध तपासण्या, विविध आजारांची तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांकडून करून रुग्णांना मोफत गोळ्या, औषध देण्यात आले. या शिबिराचा हजारोंच्या संख्येने नागरिकांनी लाभ घेतला. महाआरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी अरविंद यनगंदुल, राजेश नल्ला, मल्लू नंदुरे, अनिल शिंगे, फुलचंद बनसोडे, आनंद बनसोडे, अभिषेक मंजुळकर, अक्षय लोणी, बालाजी पिस्के, प्रेम चव्हाण, विजय कोळी, लोकेश सुंदळम, आर्यन चौगुले, मगदूम सय्यद, ओमकार देडे, आप्पा चौगुले, जॉन शिंदे, अजय निंबाळकर व सुनील भाऊ निंबाळकर मित्रपरिवाराने अधिक परिश्रम घेतले.